छावा वाचलीयस का? शाळा कॉलेजमधल्या मुलांना आजही हा प्रश्न विचारला जातो. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा कादंबरी एकोणीसशे एकोणऐंशीला पहिल्यांदा प्रकाशित झाली. पण सेहेचाळीस वर्ष झाली तरी आजही छावा कादंबरीची क्रेज तशीच आहे. हाताच्या पंजात कशीबशी मावणारी, मुखपृष्ठावर संभाजी महाराजांचं भलमोठं चित्र असलेली छावा कादंबरी आजही अनेकांच्या बुकशेल्फवर दिमाखात उभी असते. एटीज, नाईन्टीज किंवा जेनझी जनरेशन कोणतीही असो, प्रत्येकानं एकदा तरी वाचावी अशी कादंबरी म्हटलं की सगळ्यात आधी छावाचंच नाव घेतलं जातं. आता छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धुवा करतोय. थिएटरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जय जयकार हा सिनेमा बघितल्यानंतर पाहायला मिळतोय. पण हा सिनेमा ज्या कादंबरीवर आधारित आहे ती कादंबरी म्हणजेच शिवाजी सावंत लिखित छावा. नुसता इतिहास सांगण्यापेक्षा संभाजी महाराजांचं वादळी व्यक्तिमत्व लोकांसमोर आलं ते या छावा कादंबरीमुळंच असं आजही म्हटलं जातं. पण छावा कादंबरीच्या जन्माचा प्रवास खडतर आहे. सेहेचाळीस वर्षांपूर्वी छावा कादंबरी लिहिताना लेखक शिवाजी सावंतांनी मोठे कष्ट घेतले. त्यांना या कादंबरी लेखनावेळी अनेक अडचणींचा सामनाही करावा लागला होता. त्यामुळं आता छावा सिनेमाचं जितकं कौतुक होतंय तितकंच हा सिनेमा ज्या कादंबरीवर बेतलाय त्या छावा कादंबरीचं आणि त्या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत यांचंही कौतुक होणं गरजेचं आहे. शिवाजी सावंतांनी छावा कादंबरी कशी लिहिली, त्यासाठी कोणते परिश्रम घेतले, कादंबरी लिहिताना त्यांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. छावा कादंबरीच्या प्रवासाबद्दल माहिती घेण्याआधी आपल्याला तिचे लेखक शिवाजी सावंत यांच्याबद्दल माहिती घेणं गरजेचं आहे. शिवाजी सावंत हे मूळचे कोल्हापुरातील आजराचे. एका साध्या शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांच्या घरात तशी वाचनाची किंवा लेखनाची आवड फारशी कोणाला नव्हती, पण शिवाजी सावंतांना लहानपणापासूनच वाचनाची गोडी लागली. आजऱ्याच्या व्यंकटराव हायस्कूलमध्ये एस एस सीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. मुख्य म्हणजे साहित्याशी जवळचा संबंध असलेल्या आर्ट्सला प्रवेश न घेता सावंतांनी कॉमर्समधून आपलं कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण सुरू असतानाच आपली पहिली कादंबरी मृत्युंजय लिहिण्याचा विचार त्यांच्या डोक्यात आला. महाभारतात कृष्ण, अर्जुन अशी मुख्य व्यक्तिमत्व असताना कर्णाचं भावविश्व रेखाटण्याचं शिवधनुष्य त्यांनी उचललं. त्यासाठी एकोणीसशे बासष्टपासून त्यांनी सात वर्ष मेहनत घेतली आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये मृत्युंजयची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. मृत्युंजय कादंबरीची रचना बघितली तर ती आत्मनिवेदनपर आहे. त्यामुळं एक प्रकारे परकाया प्रवेश करूनच सावंतांनी कर्णाचं पूर्ण जीवन रेखाटलं असं म्हटलं जातं. राजाराम कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी करत असतानाच सावंतांनी मृत्युंजयचं लिखाण पूर्ण केलं.
मृत्युंजयला आजवर अनेक पुरस्कार मिळालेत. ही कादंबरी हिंदीतही अनुवादित झाली आहे. मराठीत मृत्युंजय कादंबरीच्या आत्तापर्यंत तीसपेक्षा जास्त आवृत्त्या प्रकाशित झाल्या आहेत. फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात मृत्युंजय ही कादंबरी आजही प्रसिद्ध आहे. मृत्युंजयनंतर शिवाजी सावंत पुण्यात स्थायिक झाले आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा ही कादंबरी लिहायचं ठरवलं. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जनमानसात त्यावेळी असलेली नकारात्मक प्रतिमा खोडून काढत त्यांच्या जीवनाचं वास्तव लोकांसमोर आणण्यासाठी सावंतांनी छावा ही कादंबरी लिहिण्याचा पण केल्याचं सांगितलं जातं. गेली तीनशे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या जीवनचरित्रातून प्रतिकूल परिस्थितीतही अभिमानानं आणि ताठपणानं कसं जगावं हे आपल्याला शिकवलं. तर छत्रपती संभाजी महाराजांनी तसाच प्रतिकूल प्रसंग आला तर मराठी मनाचा राजा मृत्यूलाही कसा सामोरा जाऊ शकतो त्याचं उत्तम उदाहरण संभाजी महाराजांनी दाखवलंय. त्यामुळं शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजी महाराजांचाही अभ्यास करणं आवश्यक आहे या विचारातून सावंतांनी छावा लिहिल्याचं त्यांनी स्वतःच सांगितलंय. छावा लिहिताना अनेक ऐतिहासिक संदर्भ शोधण्यासाठी सावंतांना खूप मेहनत घ्यावी लागली. मृत्युंजय कादंबरी सात वर्षात पूर्ण झाली होती, पण छावासाठी त्यांना त्याहीपेक्षा जास्त काळ लागला. छावा कादंबरीच्या निर्मितीबद्दल स्वतः शिवाजी सावंतांनी एका मुलाखतीत माहिती दिली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म सोळाशे सत्तावन्न सालचा आहे आणि त्यांचा मृत्यू झाला सोळाशे एकोणनव्वद साली. या बत्तीस वर्षांच्या संभाजी महाराजांच्या आयुष्यातल्या प्रसंगांची बांधणी करताना कुठूनही या कथानायकाचा पारा हाताच्या ओंजळीतून सुटणार नाही याची दक्षता आम्ही कायम घेतली असं शिवाजी सावंतांनी सांगितलंय. छावाच्या निर्मितीबद्दल सांगताना शिवाजी सावंत सांगतात की सोळाशे सत्तावन्न पासून सोळाशे एकोणनव्वद पर्यंत प्रत्येक वर्षात संभाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांसाठी मी कागदपत्रांच्या फायली तयार केल्या. या फायलींमध्ये प्रत्येक महिन्यातल्या प्रत्येक दिवसाची मी नोंद केली. या टाचणांच्या तब्बल पंधरा फायली मी तयार केल्या. यामुळं एखाद्या वर्षी एखाद्या महिन्यात संभाजी महाराजांशी संबंधित प्रत्येक व्यक्ती कुठे, कोणत्या ठिकाणी आहेत याचं सगळं चित्र माझ्या डोळ्यांसमोर प्रत्येक प्रसंग लिहिताना उभं असायचं असं शिवाजी सावंतांनी सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर जे आव्हान होतं ते औरंगजेबाच्या सरदारांचं होतं. पण शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांची जी नऊ वर्षांची राजकीय कारकीर्द आहे तेव्हा स्वतः औरंगजेबच महाराष्ट्रात येऊन बसला होता. चार लाखांची फौज, चौदा कोटींचा खजिना, मातब्बर सरदार आणि सगळ्या कुटुंबासोबत तो इथे येऊन राहिला होता. त्यामुळं या नऊ वर्षात संभाजी महाराजांना थेट औरंगजेबाशी कडवी झुंज द्यावी लागली आणि ती त्यांनी शेवटपर्यंत जिकिरीनं दिली असं शिवाजी सावंतांनीही आपल्या मुलाखतीत सांगितलंय. आता छावा कादंबरी लिहिताना शिवाजी सावंतांना मोठे कष्ट घ्यावे लागले. नाशिकच्या बागलाणमधल्या साल्हेर मुल्हेरपासून गोव्यातल्या शिवोलीपर्यंत तब्बल चाळीस गडकोटांना सावंतांनी स्वतः भेटी दिल्या. अनेकदा रायगडावर रात्रीची भ्रमंतीही त्यांनी केली. संभाजी महाराजांशी निगडीत ऐतिहासिक स्थळं, कित्येक वस्तू संग्रहालयांना सावंतांनी भेटी दिल्या. पन्हाळा, मांडवीची खाडी, सज्जनगड, वढू तुळापूर या सगळ्या ठिकाणी शिवाजी सावंत स्वतः गेले. सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर त्यांना एकोणीसशे बहात्तर पासून छावा कादंबरी प्रत्यक्षात त्यांनी लिहायला घेतली. जिथं इतिहास मुका होतो तिथं त्याला साथ घालावी लागते. ऐतिहासिक रिवाज, बोलीभाषा, तेव्हाची वस्त्र, वातावरण या सगळ्यांना जिवंतपणा द्यावा लागतो हे डोक्यात ठेवून सावंत छावा कादंबरी लिहायला लागले. छावाची मांडणी करताना सावंतांनी त्यातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेच्या भाषेकडं विशेष लक्ष दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कादंबरीत काशीच्या गागाभट्टांची भाषा ही संस्कृत प्रचूर आहे. हंबीरराव, येसाजी, कोंडाजी, म्हालोजी यांची रांगडी मावळ बोली, तसंच संभाजी महाराज, शिवाजी महाराज, दरबारी मंत्री, राजस्त्रिया यांची भाषा ही उर्दू, फारसी आणि मावळी अशी मिश्रित दफ्तरी भाषा आहे. तर कन्नौजच्या कवी कलशांची कनोजी भाषाही शिवाजी सावंतांनी छावा कादंबरीत योग्य पद्धतीनं मांडल्याचं पाहायला मिळतं. छावा लिहित असतानाच शिवाजी सावंतांचा स्कूटर अपघात झाला, त्यामुळं त्यांचं कादंबरीचं लिखाणही थांबलं होतं. पण कुठल्याही परिस्थितीत छावा कादंबरी लिहून पूर्ण करायचीच अशी जिद्द त्यांच्या मनात होती. त्यात त्यांना त्यांच्या पत्नी मृणालिनी सावंत यांचा मोठा हातभार लागला. अपघातामुळं लिहिणं शक्य नसताना छावाचं शेवटचं प्रकरण शिवाजी सावंतांनी आपल्या पत्नीला डिक्टेट केलं आणि त्यांच्या पत्नीनं छावाचं शेवटचं प्रकरण लिहून काढलं. अखेर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये कॉन्टिनेंटल प्रकाशनाकडून छावा कादंबरी प्रकाशित झाली. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते प्रतापगडावर या कादंबरीचं प्रकाशन करण्यात आलं. मृत्युंजयप्रमाणेच छावा कादंबरीलाही वाचकांनी डोक्यावर घेतलं. सेतू माधवराव पगडींसारख्या इतिहासकारांनी या कादंबरीचं भरभरून कौतुक केलंय. या कादंबरीच्या बाबतीत आचार्य अत्रेंशी झालेल्या संवादाचा एक किस्साही शिवाजी सावंत यांनी आपल्या एका मुलाखतीत सांगितलाय. एकदा एका कार्यक्रमानंतर आचार्य अत्रेंनी सावंतांना प्रश्न विचारला, शिवाजीराव, तुम्ही संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित कादंबरी लिहिताय, म्हणजे जसा मृत्युंजयमध्ये तुम्ही कर्णाला मोठं केलं तसं या कादंबरीत तुम्ही संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांपेक्षा मोठं करणार की काय, असं अत्रेंनी सावंतांना विचारलं. तेव्हा शिवाजी सावंत थोडेसे गोंधळले, पण नंतर लगेचच त्यांनी उत्तर दिलं, आचार्य, माझ्या कादंबरीचं नाव आहे छावा, म्हणजे या कथानायकाचे वडील हे सिंह होते हे या कादंबरीच्या नावातूनच सिद्ध होतं की नाही? सावंतांच्या या उत्तराचं आचार्य अत्रेंनीही त्यावेळी मोठं कौतुक केलं होतं. संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा या कादंबरीच्या गेल्या सेहेचाळीस वर्षात वीसपेक्षा जास्त आवृत्ती प्रकाशित झाल्यात. राज्य सरकारचे अनेक पुरस्कार या कादंबरीला मिळालेत आणि याच कादंबरीवर आधारित छावा सिनेमा आज देशभरातल्या लाखो प्रेक्षकांची मनं जिंकतोय. हा सिनेमा आणि शिवाजी सावंतांची कादंबरी वाचल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यात पाणी आणि ओठांवर अभिमानानं एकच वाक्य असतं, चुकला औरंग्या म्हणे कैसा हा छावा, ऐसा मर्द मराठा पुन्हा पुन्हा जन्माला यावा.